नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या कोकण MarathiYouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 30 ऑगस्ट आणि मी आता आलो आहे कोकणातल्या माझ्या गावी. तर मित्रांनो, काल संध्याकाळी सुमारे 6 वाजता मी मुंबईवरून निघालो आणि ॲक्च्युली माझी बस खूप लेट झाली. म्हणजे जी सकाळी 8 वाजता पोहोचणार होती ती जवळपास 10 वाजता कणकवलीला पोहोचली. मग मी कणकवलीमध्ये थोडा नाश्ता केला, थोडं शॉपिंग केलं आणि मग मी तिकडून 6 सीटरने आलो Achara तिठ्याला. आणि जेव्हा मी Achara तिठ्याला आलो आणि आता सुमारे दुपारचा 1 वाजला आहे आणि बघितलं तर तिकडे मला रिक्षाच भेटत नव्हते. मग आता मला इकडे खाली जायचं आहे Achara बंदरावर आणि तिकडून मी जाणार आहे माझ्या गावाला म्हणजे आडबंदरला. तर विचार केला, ऑलरेडी खूप बोर झालेलो एकाच ठिकाणावर बसून बसून, म्हणून आता हे चालत सुमारे 4 किलोमीटरचं अंतर आहे, तर ते मी आता चाललो आहे. तर बघूया आजचा एक्सपिरियन्स कसा असेल ते. पुढे जाऊन एखादं कोणाची लिफ्ट भेटली और रिक्षा भेटली तर त्याने जाईन, पण आता तरी इथून चालत चाललो आहे आणि एकदम शांतपणे असं या वातावरणातून चालत जायचा हा एकदम भारी असा एक्सपिरियन्स आहे. आता मी Achara तिठ्यापासून सुमारे 1 किलोमीटर असं चालत आलो आणि मला एक सुंदर असं मंदिर दिसलं आणि हे आहे नागझरी मंदिर, म्हणजे या जागेला नागझरी असं म्हणतात. आणि जर आपण बघितलं तर एक सुंदर असं हे मंदिर आहे. मंदिराच्या समोर एक पाषाण आहे आणि आतमध्ये गणपतीची एक मूर्ती दिसली मला रेड कलरमधली. आणि दुसरं म्हणजे तुम्ही बघाल तर बाजूला इकडे एकदम मस्तपणे असा पाण्याचा झरा आहे आणि त्यामुळेच कदाचित या जागेला नागझरी असे म्हणत असतील. मी आता चालत चालत पुढे चाललोय आणि एकदम शांत असं वातावरण आहे. पाऊस जस्ट पडून गेला आहे आणि आता थोड्या वेळाने परत एकदा पाऊस येईल, पण अशा शांत वातावरणातून चालायची एक वेगळीच अशी मजा आहे आणि ह्या असा निसर्गाचा आनंद घेत मी शांतपणे इथून चाललो आहे. आणि मित्रांनो, मी जसं बोललो तसंच झालं. थोडाच पुढे आलो आणि चिरचिरणारा असा पाऊस चालू झाला आणि मी आता सुमारे एक किलोमीटर अंतर चालून आलो आणि मला इकडे हा एक बेंच दिसला. जस्ट इकडे मस्त असा वारा सुटलाय म्हणून इकडे 2 मिनिटं बसूया बोललो. आता जस्ट इकडे बसणार आहे 2-3 मिनिटं आणि मग पुढे चालत जाणार आहे. अशा रीतीने मी भंडारवाडा नंतर काझीवाडा पार करून आता पुढे हळूहळू चालत चाललोय. आणि जर बघाल तर आजूबाजूला रस्त्यावर कोणच नाही आणि दुपारचा 1 जरी वाजला असला म्हणजे आता ऑलमोस्ट 1:30 वाजलाय तरी ऊन लागत नाहीये आणि ढग आलेत आणि वारा पण मस्त सुटलाय. तर अशा या वातावरणातून मस्तपैकी आता पुढे चाललोय. ऑलमोस्ट आता 2 किलोमीटर पार झालंय. बघूया अजून पुढचे 2 किलोमीटर पार करायला आपल्याला किती वेळ लागतो ते. तर मित्रांनो, अशा रीतीने मी चालत पुढे आलो Achara गावडवाडीला आणि मग तिकडून आलो जामडोळला आणि आता जामडोळला होडीमध्ये बसून मी इकडे चाललोय आमच्या आडबंदरच्या जेटीवर आणि मग तिकडून पुढे चालत आमच्या घरी जाणार आहे.
तर माझ्याबरोबर आता आचरेकर काका आहेत आणि काका तुम्हाला तर माहीतच आहे आता रोरोची सेवा चालू करणार आहे, पण त्याचं तिकीट स्टार्टिंगला 2500 ठेवलं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आमचं म्हणणं थोडक्यात सांगायचं म्हणजे समुद्र किनारची माणसं सर्वसाधारण त्यांना रेल्वे लक्झरी वगैरे महाग पडत आहे, तर त्यानिमित्ताने किंवा ST पण महाग पडत आहे, तर स्टीमर चालू करायची असेल तर त्याने 1000 ते 800 रुपये तिकीट ठेवावे, मग ती तुमची सुरळीतपणे चालणार आणि किनारच्या लोकांना, समुद्र किनारच्या लोकांना कोकणात तिथे हौस मजा करायला मिळणार, त्यातून तुमची बोट पॉवरफुल चालणार, एवढंच सांगू शकतो.
हो, बरोबर. हो हो, ठेवायला पाहिजे. बरोबर. हो, त्याचा फायदा होईल. हो हो हो, बरोबर.
आणि जर तुम्ही 2500 तिकीट ठेवलात तर त्याचा काही एक उपयोग होणार नाही.
हो हो
ते कसे ठराविक लोक अडीअडचणीच्या वेळेसच येतील, ते असे रोज येणारे नाही,
हो, आणि बरोबर. आणि हे जर म्हणजे लिमिटमध्ये प्राइस ठेवले तर सगळ्यांना त्याचा फायदा होईल.
सोयीस्कर पडेल.
हो
आता मला तुम्ही सांगा, <clears throat> 2500मध्ये ठराविकच लोक येणार, ते का रोज येणार नाही.
हो, बरोबर. नाही.
हा, आड अडचण असतील त्यावेळेस येणार आणि ते जाणार.
हो हो, बरोबर.
मग सर्वसाधारण स्टीमर चालली पाहिजे तर 1000 ते 800 तिकीट तुम्ही ठेवावी, आबादी आबाद चालणार, जनतेचा उदरनिर्वाह चालू राहील, बोट चालू झाली.
हो. अशा रीतीने मी आता पोचलो आहे आमच्या आडबंदरच्या जेटीवर आणि आता इकडून मी चालत पुढे जाणार आहे आमच्या घरी. हा व्हिडिओ आता एंड करतोय. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि कोकणातले अजून असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.